अहिल्यानगर महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 14 अ चे उमेदवार आणि आमदार संग्राम भैया जगताप यांचे विश्वासू प्रकाश भागानगरे बिनविरोध विजयी.
की वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम.
अरे प्रकाश भागानगरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम भैया जिंदाबाद, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो संग्राम भैया, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादीचा.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक 2025-26च्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांचे विश्वासू आणि खंदे समर्थक प्रकाश भागानगरे यांची आज दिनांक 1 जानेवारी 2026 या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बिनविरोध निवड होऊन विजय झाले. प्रभाग क्रमांक 14 अ मध्ये त्यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यामध्ये भागानगरे यांच्यासह पाच अर्ज वैध ठरले होते. त्यापैकी चौघांनी अर्ज मागे घेतल्याने प्रकाश भागानगरे यांचा विजयाचा मार्ग खुला झाला. यावेळी त्यांच्या कार्यालयाजवळ त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष आणि विजयी आनंद साजरा केला. यावेळी त्यांच्या प्रभागातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करण्यासाठी युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला वर्गाने मोठी गर्दी केली होती. यावेळी त्यांनी सर्वांचे आभार मानले आणि त्यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
हा निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे, तर याबाबत आपल्या अहिल्यानगर शहरात आज जी आपली बिनविरोध निवड झाली, तर याबद्दल आपल्या प्रथम आपल्या भावना व्यक्त करा.
आज 2026 15 जानेवारी या दिवशी होणारी अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक, आज प्रभाग क्रमांक 14 अ या ठिकाणी मी उमेदवारी करत होतो आणि आज ती जागा बिनविरोध झाली आणि माझी नगरसेवक म्हणून निवड झाली. ही झालेली निवड मी सर्वप्रथम आमचे सगळ्यांचं श्रद्धास्थान स्वर्गीय अरुण काका जगताप यांना मी ही निवड समर्पित करीत आहे आणि अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट, लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांनी ज्या प्रमाणात एक मोठा विकास निधी या शहराबरोबरच या प्रभागाला दिला आणि त्याचं योग्य नियोजन या प्रभागातील आम्ही संग्राम भैयांच्या नेतृत्वाखाली काम करणारे चारही नगरसेवक, उपमहापौर गणेशरावजी भोसले असतील, महिला बाल कल्याण समितीचे उपसभापती मीनाताई चोपडा असतील, नगरसेविका सौ शीतलताई जगताप असतील, आम्ही सर्वांनीच या संग्राम भैयांनी जो मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला त्याचं योग्य नियोजन केलं. लोकांच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत, रस्ते, वीज, पाणी, ड्रेनेज या सर्व व्यवस्था 90-95% आम्ही पूर्ण करू शकलो आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आमचे जे विरोधक सुद्धा होते ते सुद्धा या विकास कामांवर प्रभावित होऊन ते सुद्धा आमच्या बरोबर आलेले आहेत या निवडणुकीत.
तुम्ही असं सांगितलं की ही जी बिनविरोध निवड झाली आहे त्यासाठी निश्चितच आपल्या शहराचे लाडके आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप, त्याचप्रमाणे स्वर्गीय अरुण काका जगताप यांचा आशीर्वाद आपण घेऊन या निवडणुकीला सामोरं जात होतो. आम्ही पाहत होतो न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आपण या प्रभागासाठी निश्चित आपलं पुढच्या बाबतीत विजन काय असणार?
आता या पहिल्या टप्प्यात ज्या काही मूलभूत गरजा असतात नागरिकांच्या, रस्ते असेल, वीज असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल, हे आम्ही आता 90-95% देण्याचा प्रयत्न संग्राम भाईंच्या माध्यमातून केला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये या प्रभागात मोठ्या प्रमाणात मग ओपन स्पेस असतील, त्या ओपन स्पेसमध्ये उद्यानं उभा करण्याचा विषय असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठीचे हॉल असतील, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असतील, या भागामध्ये पूल आहेत त्या पुलांचं सुशोभीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, हे सगळे येणाऱ्या काळात आम्हाला या प्रभागामध्ये करायचे. आणि संग्राम भैयांनी जसं एक संकल्प या शहरात केलेला आहे की इंदोर नंतर स्वच्छ शहर अभियानामध्ये आपल्या शहराचा क्रमांक 1 व्हावा याच्याकरता ते जे काही प्रयत्न करत आहेत, तर त्याच्यासाठी प्रभागातील आम्ही चारही नगरसेवक अहोरात्र प्रयत्न करू, कष्ट करू आणि आपल्या शहराला या स्वच्छ अभियानामध्ये इंदोर नंतर प्रथम प्रथम एक क्रमांकाचं बक्षीस आपल्याला मिळेल याच्यासाठी आम्ही सर्वजण नागरिकांच्या समवेत प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
या प्रभागामध्ये म्हणजे नगर शहरातलं पहिलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे सारसनगर या भागामध्ये उभारलेलं आहे, अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणून. त्याच्यामध्ये 2 एकरमध्ये 2 एकर अशा प्रशस्त जागेमध्ये हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असून त्या ठिकाणी 10 ते 12 गेम्स हे एकाच ठिकाणी आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉलीबॉल असेल, बॅडमिंटन असेल, टेबल टेनिस असेल, क्रिकेटचा टर्फ असेल, त्याचबरोबर रायफल शूटिंग असेल, योगा हॉल असेल, जिम असेल, ओपन जिम असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक असेल, ह्या सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि या माध्यमातून ज्या खेळाडूंना आपल्याला खेळामध्ये करिअर करायचं तर अशांकरता त्या ठिकाणी राज्य पातळीवरील दर्जाचे, देश पातळीवरील दर्जाचे स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीचे हॉल लागतात किंवा ज्या पद्धतीचे साहित्य लागतं प्रॅक्टिस करण्याकरता, तर ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध केलेलं जाणार आहे की जेणेकरून या माध्यमातून या शहरातील, जिल्ह्यातील खेळाडू घडावेत आणि राज्य पातळीवर, देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी या शहराचा नावलौकिक करावा. याच्याकरता हे 10-12 कोटी रुपये खर्च करून माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभं केलेलं आहे.